सध्या पुणे शहराच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये मोठी तेजी पाहायला मिळते आणि फक्त स्थानिक नागरिकच नाही तर अनिवासी भारतीय म्हणजेच nri सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दुसरं घर घेण्यासाठी आता पुण्याला पसंती देत आहेत. पुण्यामधील घरांची मागणी इतकी का वाढलेली आहे किंवा त्यामागे कोणती नेमकी कारणं आहेत त्याचाच विशेष आढावा घेणारा हा आमचा रिपोर्ट. पुण्यातील घरांच्या विक्रीमध्ये सध्या लक्षणीय वाढ पाहायला मिळते, कारण पुण्याच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये घर विक्रीचं प्रमाण सोळा टक्क्यांनी वाढलंय. दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी ते जून या काळात घरांची जितकी विक्री झाली त्यापेक्षा सोळा टक्क्यांनी जास्त विक्री यंदाच्या वर्षी पहिल्या सहा माहीत झाली आहे. ही वाढ पुण्याच्या रिअल इस्टेट क्षेत्रासाठी अत्यंत सकारात्मक मानली जाते.
हे बघा, मेट्रो ही एक तर महत्त्वाची बाब आहे. आज मेट्रोचं ज्या पद्धतीने जाळं पुण्यामध्ये वाढतंय त्याच्याच बरोबरीला आज I T hub जे आहे ते पण आज खूप मोठ्या प्रमाणावर वाढतंय आणि मेट्रो आणि I T hub याचं जे कनेक्शन आहे त्यामुळे घरांच्या मागणीला बाय डिफॉल्ट वा म्हणजे वाढ आपोआप आलेली आणि त्या अनुषंगाने भविष्यातही ही वाढ प्रचंड विक्रमी जाईल असं आम्हाला वाटतं.
पुण्यात प्रीमियम घरांना मागणी का वाढतीय त्याची कारणं पाहूया. अनिवासी भारतीय नागरिकांचे सेकंड होमसाठी पुणे शहराला पहिली पसंती. व्यावसायिक, तांत्रिक आणि औद्योगिक क्षेत्रातील वाढ कारणीभूत. I T कंपन्यांच्या विस्तारामुळे पुण्यात घरांची मागणी सातत्याने वाढती. दोन हजार पंचवीसच्या जूनमध्ये मालमत्ता नोंदणीमध्ये तेरा टक्क्यांनी वाढ. एकूण सोळा हजार पाचशे सत्त्याण्णव मालमत्तांची नोंदणी. मुद्रांक शुल्कातून तब्बल सहाशे सदतीस कोटी रुपयांचा महसूल जमा. मेट्रो स्टेशनपासून पाचशे मीटर आतल्या प्रॉपर्टीचे दर दहा ते पंचवीस टक्क्यांनी वाढलेले आहेत. तर शहराची वाढती आर्थिक क्षमता आणि जीवनशैलीचा दर्जा ही देखील घरांची विक्री वाढण्याची प्रमुख कारणं आहेत आणि त्यातून फर्स्ट चॉईस म्हणून पुणे निवडलं जात आहे.
Pune is a safe place. या ठिकाणी हवामान चांगलं आहे, तिथं बॉम्बेसारखं ह्युमिडिटी नाही आहे. पुण्यात राहू शकतो हा माणूस आरामात आणि बॉम्बेच्या मानाने पुण्यातले प कॉस्टिंग फार कमी आहे. त्यांना तिथे बॉम्बेमध्ये एक फ्लॅट घ्यायचा असेल तर इथं दोन फ्लॅट घेऊ शकतात ते. त्यामुळे त्यांची मागणी, अनिवासी भारतीयांची मागणी ती पुणेच आहे साधारण.
पुणे शहरात मालमत्ता नोंदणीमध्ये होणारी वाढ किंवा मुद्रांक शुल्कातून अनेक कोटींची महसूल वाढ ही गेल्या काही वर्षांमध्ये सर्वोत्तम कामगिरी असल्याचं पाहायला मिळतंय आणि PuneRealEstate क्षेत्रानं नवा विक्रमी उच्चांकही गाठलाय आणि त्यात अनिवासी भारतीयांनीही पुण्यात घर खरेदीला दिलेली पसंती ही शहराच्या वाढत्या जागतिक आकर्षणाचा पुरावा मानला जातोय. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह श्रद्धा शिर्के, pudhari news.